वजडी दादरमध्ये राजेशाही गोमंतकमध्ये. चला आता गावरान पद्धतीने चुलीवर मस्तपैकी वजडी माझ्या हातची बनवून दाखवते. तेल टाकूया, त्यात कांदा टाकते, आलू लसूण पेस्ट टाकते. हा चांगलं भाजून घ्यायचं. टोमॅटो टाकते आता. आता हळद टाकते. हा घरचा मसाला, मालवणी मसाला, लाल मसाला. हे धुवून हळद मीठ लावून उकळून घेतलेलं आहे आणि शिजवून घेतलेलं आहे ते. हां, हे आता टाकते याच्यात. ही मालवणी ग्रेव्ही आहे, ते त्याच्यामध्ये टाकते मी. आता ही रेडी झाली आहे. आता याच्यावर मी कोथिंबीर टाकते. ही वजडी तयार झाली आहे या खायला.
गोंधळी थाळी आपल्यासमोर आहे आणि भरपूर काही पदार्थ आहेत मंडळी. आता आपण पाहिलंच इकडे मस्त असं अ, चुलीवरचं गावठी मटण आणि अ, इकडे आपल्याला वजडी, अगदी एक नग बकऱ्या, ताज्या बकऱ्याची अ, वजडी आणली होती आणि मस्त मावशींनी बनवलेली आहे ही. सोबत आपल्याला इकडे मंडळी कोल्हापुरी स्टाईल तांबडा रस्सा मिळतोय, सोबत आपल्याला पांढरा रस्सा मिळतोय मंडळी इकडे. आणि ऑफकोर्स सोलकडीशिवाय जेवण अपुरं आहे, सोलकडी मिळते इथे. आणि अ, कोंबडी वडे, म्हणजे इथे पुरेपूर तुम्हाला कोल्हापूर, कोकण याचं संपूर्ण मिक्सचर आणि ही गोंधळी थाळी आहे स्पेशली. मस्त अशी वजडी, म्हणजे मावशीने तुफान वजडी बनवलेली आहे आपल्यासमोर. अ, इकडे पाहू शकता. झटपट पण बनवण्याची पद्धत तेवढीच किचकट आहे आणि साफ करण्याची पद्धत तेवढीच किचकट आहे. पण एवढ्या प्रयत्नानंतर मावशीने तुफान वजडे बनवून दिलेले आहे. ही जर वजडी तुम्हाला खायची असेल तर तुम्हाला दादरमध्ये यावं लागेल. कुठे? अहो राजेशाही गोमंतक हॉटेलला. मंडळी तुफान चव आणि युनिक पदार्थ, गावठी अगदी गावरान चव तुम्हाला चाखायची असेल तर तुम्हाला खाली पत्त्यावर यावं लागेल. मी ॲड्रेस खाली दिलेला आहे. पण तुफान पदार्थ आहे आणि ही गोंधळी थाळी आहे मंडळी. गोंधळी थाळीमध्ये सगळे पदार्थ येतात. वर्थ आहे, म्हणजे ट्राय करूया वजडी. हम्म. कोंबडी वड्यांबरोबर अगदी क्रिस्पी कोंबडी वडे आणि एकदम गावठी मसाला, गावरान मसाला, होममेड मसाला, त्याची चव काहीतरी युनिकच आहे. हम्म. अजून एक बाईट घेऊया. सुपर. तुम्ही जर वजडी लवर असाल, चिकन मटन लवर असाल तर या- ही जागा तुमच्यासाठीच आहे. या ट्राय करा.